परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापिका श्रीमती वासंतीबाई पांडुरंगराव नावंदर यांचं 11 जुलै गुरुवार रोजी छत्रपती संभाजीनगरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले. श्रीमती वासंतीताई नावंदर यांना गेल्या 4 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. गुरुवारी रात्री उपचार सुरू असतानाच त्यांचं निधन झालंय. प्राध्यापक नावंदर यांच्या पार्थिवावर आज शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी दुपारी 4 वाजता परभणीतल्या जिंतूर रस्त्यावरील वैकुंठधाम स्मशानभूमी इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. परभणी शहरातील प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ तथा शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर व विनय नावंदर यांच्या त्या मातोश्री होत. प्राध्यापक वासंतीबाई नावंदर या शांत, संयमी व मनमिळाऊ अशा व्यक्तिमत्वाच्या होत्या. मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत या विषयावर त्यांचं चांगलंच प्रभुत्व होतं. संवेदनशील लेखिका म्हणून त्या सुपरिचित होत्या. त्यांचं वक्तृत्व देखील उल्लेखनीय होतं. प्राध्यापिका श्रीमती वासंतीबाई पांडुरंग नावंदर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.